Care health insurance company limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. BP, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर 30 दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, 9822326844. धन्यवाद.
जय महाराष्ट्र, जय भीम. मी संदीप कद्रे, वार्ड क्रमांक 3मधून. खरं तर आमच्याकडं पाण्याचं का मुबलक पुरवठा आहे, विचारायला सोय नाही आणि आमची लोकसंख्या 15,000 आहे, तरी आम्हाला पाणी मिळत नाही. कारण का की पाणी हे कुमार बिल्डरला देण्यात आलं. त्याचं मागचं कारण काय? रात्रीच्या 12 वाजता यांच्या बापांनी लाईन टाकली होती का? हा हा पाणी आमचं, आमचा रोड, आमची लोक, यांना बघायचं सोडून त्या कुमार बिल्डरांचे बाकीचे सोसायटी काय मेल्या होत्या का? त्यांना काय देता येत नाही. तिथं तुमचं सगळं चालतं, फॉर्म भरणं, त्यांच्यावर चाल चलन, काय काय चलन वाढ, हे सगळं चालतं. कुमार बिल्डर काय जावं आहे का तुमचा, काय सासरा आहे तेव्हा तिथं पाणी दिलं? अशा काम करणाऱ्या, कृती करणाऱ्याला जनतेने कधीही मतदान करू नये. आणि पाण्याचे जे काळा बाजार आमच्या एरियामध्ये चालू आहे टँकर माफियांचा, कारण काय आहे, ह्यांना सरळ भाषा कळत नाही, आमच्या शिवसैनिकाचीच भाषा कळणार यांना. पण काय नाही, हरकत नाही. आज ना उद्या ह्यांना चपलीचा हार आम्ही 100% घालू आणि ते जनतेच्या माध्यमातूनच होणार आहे. किती छळा तुम्ही, आम्ही तयार आहोत लढायला. जय हिंद, जय महाराष्ट्र.